सांगलीहून माधवनगरकडे जाणाऱ्या चिंतामण नगर येथील रेल्वे उड्डाण पुलाचे काम दिनांक दहा सहा दोन हजार तेवीस रोजी सुरू झाले. सदर रेल्वे पुलाच्या नूतनीकरणाचे काम आज तेरा महिने पूर्ण झाले. सदर पुलासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी शासनाकडून दिला गेला. सदर पुलाच्या कामाचे टेंडर पद्धतीनं जाहीरनामा काढला गेला, पण राजकीय दबावापोटी व टक्केवारीच्या हौसापोटी स्थानिक राजकीय नेत्यांच्या नातेवाईकांना सदर पुलाचे काम देण्यात आले. पण सदर कॉन्ट्रॅक्टर व संबंधित बांधकाम अधिकाऱ्यांना सदर पैशाची वाटणी कमी पडल्याने पुन्हा बजेट वाढवून घेण्याच्या षडयंत्राने पूल फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करून देण्याचं लेखी करारपत्र असून सुद्धा पुलाचे काम या ठिकाणी विनाकारण पुढे ढकलण्यात आले. तसेच या ठिकाणी सदर पुलाहून सांगली बाजारपेठेत येणारे असंख्य पूर्व भागातील नागरिक, विद्यार्थी, शासकीय ऑफिसच्या कार्यालयात येणारे सर्व वादविवाद तसेच अपघात वाहनधारकांच्या नावावरून झाले. याला जबाबदार संबंधित ठेकेदार व बांधकाम अधिकारी असून शासनानं झोपेचं सोंग घेत सांगलीकर यांच्या डोळ्यात धूळफेक केली आहे. संबंधित पुलाची नागरिकांमधून येण्या जाण्याकरता जाब विचारण्याकरता गेले असता ठेकेदार व अधिकारी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत पूल खुला करण्याचं आश्वासन दिलं गेलं. संबंधित ठेकेदार यांना काळ्या यादीत टाकण्यात यावे, तसेच त्यांना देण्यात आलेल्या या पुलाचे बिल अदा करण्यात येऊ नये. करारपत्राप्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर दंडाची कारवाई व्हावी. संबंधित भ्रष्टाचारी बांधकाम अधिकारी महाशय यांच्या स्वतःच्या पत्नीच्या नातेवाईकांच्या नावे असणाऱ्या जंगम मालमत्ता आणि कॉल डिटेलची सीआयडी चौकशी करा. तसेच कायदेशीर बाबी करारपत्र करूनही काही गोष्टी अंमलात न आणल्यामुळे संबंधित बांधकाम अधिकारी यांना सेवेतून बडतर्फ करा. संबंधित पूल पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत लोकांसाठी खुला करण्यात यावा. यासाठी दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे चौक येथून बायपास चौक चिंतामण नगर उड्डाण पूल इथं घोडा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे नेतृत्व डॉक्टर उत्तमदादा मोहिते, राज्य अध्यक्ष माननीय टिपूभाई पटवेकर, राज्य संपर्क प्रमुख वनिताताई कांबळे, महाराष्ट्र निरीक्षक माननीय विजयभाऊ गाडगे, जिल्हा संपर्क प्रमुख माननीय महेश देवकुळे, शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महावीर चंदनशिवे, अल्पसंख्याक राज्य अध्यक्ष माननीय सनाउल्ला बावचकर, जिल्हा सरचिटणीस बंडाभाऊ मोरे, तालुका अध्यक्ष माननीय सचिनभाऊ मोरे, तेजस मोरे, सागर कांबळे, अनिल गायकवाड, सागर कांबळे, यश कांबळे, साहिल गायकवाड, अर्जुन मोहिते, सतीश वारे, वैभव कोले, रोहित माटे, गौरव हेगडे, राजू संधी, सलीम मुल्ला, सूरज आवळे यांसह असंख्य कार्यकर्त्यांसह हे आंदोलन करून या संबंधित अधिकारी व प्रशासनाने दखल घ्यावी, अन्यथा संबंधित ठेकेदार यांच्या घरावर चप्पल मोर्चा काढण्यात येणार याचीही दखल संबंधित अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांनी घ्यावी. डॉक्टर श्रीकांत भोसले, उदयवार्ता न्यूज, मिरज तालुका प्रतिनिधी, संपादक आवाज सांगली वृत्तपत्र.
सांगलीहून माधवनगरकडे जाणारा चिंतामणी नगरच्या पुलाचे अ, दुरुस्तीकरण व बांधकाम या ठिकाणाला काढण्यात आले. तसेच हा पूल नवीन करण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी शासनाने बांधकाम विभागाकडे वर्ग करण्यात आला. ह्या पुलाचे काम दोन हजार तेवीसमध्ये चालू झाले. हे काम पूर्ण करून फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये देण्याचे लेखी कागदोपत्री आश्वासने व लेखी ज्याप्रमाणे कायदेशीर बाबी पूर्तता करूनसुद्धा या ठिकाणाला दोन हजार फेब्रुवारीमध्ये दोन हजार चोवीस फेब्रुवारीमध्ये हा पूल बांधकाम ठेकेदार तसेच बांधकाम अधिकाऱ्यांनी करून घेतलेला नाही. संबंधित ठेकेदारांनी पुलास विलंब केला तर त्याच्यावर कायदेशीर पद्धतीने दंडाची कारवाई होईल, त्याचा बिल आकारण्यात येऊ नये अशा पद्धतीने लेखी नोटरी करून सुद्धा या ठिकाणाला ठेकेदारावर कोणत्या पद्धतीची कारवाई झालेली नाही. चिंतामणी नगर असेल, माधवनगर असेल, सांगलीचा जो इकडे माधवनगरकडे महापालिकेचे जे हद्द असेल तिथे जाणाऱ्या नागरिकांचे तर हाल होतच आहे. तसेच या ठिकाणी पूर्व सांगली जिल्ह्यातील पूर्व भागातून येणारे विद्यार्थी असतील, व्यापार वर्ग असेल, तसेच शासनाच्या शासकीय कामासाठी येणाऱ्या लोकांचे सुद्धा या ठिकाणाला हाल होत आहे. आणि या ठिकाणात ठेकेदाराने आत्ता आम्हाला पंधरा ऑगस्टला पूल देतो अशी सुद्धा लेखी आश्वासनं या ठिकाणाला दिलेली आहेत, पण पुलाचं काम बघता अजूनसुद्धा अपुरं आहे आणि संबंधित बांधकाम अधिकारी कोणत्याही पद्धतीची कारवाई करत नाही, कारण या सगळ्यांनी मिळून मिल बाटके खाएंगे अशी या ठिकाणाला भ्रष्टाचाराचं मोठं गौंडबंगाल केलेलं आहे. संबंधित पूल हा वेळेत झाला असता तर त्या ठिकाणाला येणारा निधी या ठिकाणाला अधिकारी व कॉन्ट्रॅक्टर यांच्यात हडपण्यात आला नसता. त्यामुळे संबंधित राजकीय नेत्यांचा या ठिकाणाला आशीर्वाद असून संबंधित ठेकेदार हा एका राजकीय नेत्याचा नातेवाईक असल्याचं समजले समजलं जाते. त्यामुळे याकडे पूर्णपणे शासनाने दुर्लक्ष केलं आहे. याचा जाहीर निषेध व संबंधित ठेकेदाराला कारवाई करा, त्याचं बिल अदा करू नका, अधिकाऱ्याला बडतर्फ करा आणि तात्काळ पूल चालू करा. म्हणून आज आम्ही ठेकेदार साहेब आणि अधिकारी घोडं आणलेले आहेत, ते आम्ही आज घोडं घेऊन आलोय आणि तुम्हाला दाखवायला आणलेत. येत्या काळात संबंधित पंधरा ऑगस्टपर्यंत पूल आम्हाला ताब्यात न दिला नाही व संबंधित ठेकेदारावर कारवाई न झाली नाही तर अधिकारी साहेब हा घोडा आम्ही सोडल्याशिवाय राहणार नाही असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.